अर्जुन हे नाव महाभारतात प्रसिद्ध आहे. ज्याला खाली बघून वरचं टिपता येतं त्याचं नाव अर्जुन. मी कराड नगरपालिकेतल्या इथल्या मंडळींना सुद्धा धन्यवाद देतो की पुढची 3 वर्ष त्यांना त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा म्हणून त्यांना सेवेमध्ये स्थान दिलं. हे मला आत्ता कळलं, नाहीतर मी त्यांना सांगतो की महेशजींनी त्यांच्या नावाचा गौरवपूर्ण उल्लेख करून प्राथमिक शिक्षण असो, माध्यमिक शिक्षण असो, आदरणीय केसरकरांना, चंद्रकांत पाटलांना, आदरणीय मुख्यमंत्र्यांना किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र अशा शिक्षकाच्या जीवनभर मिळवलेल्या एका ठेव्याचं रक्षण करावं आणि डेरा पाजरावा, त्याचं पाणी पाजरावं आणि ते थेंब थेंब या क्षेत्रात लोकांना मिळावं आणि त्यांना एक उर्मी पैदा व्हावी याकरता त्यांचा उपयोग करावा. पैशानं सगळंच मिळत नाही, पैशानं बी मिळतं, पण धूळ वाफेत पेरलं आणि पाऊस नाही पडला तर कावळे खातात. जादा पाऊस पडला तर वाहून जात. वापसा गावला पाहिजे आणि पेरलेलं उगवलं पाहिजे. जादा पिकलं तर निरळणी केली पाहिजे आणि कमी पिकलं तर उजळणी केली पाहिजे, दुसरं लावायला पाहिजे. हे ज्यांना कळतं अशा क्षेत्रातला हा अर्जुन धनुर्धारी आहे, पण त्याचं धनुष्य या क्षेत्रातलं, त्याचा वापर करावा.